तुमचं नाव सांगा आणि तुमच्या घरी एक दहा लाखाच्या अंदाजे दहा लाख रुपयाची चोरी झालेली आहे, सोनं गेलेलं आहे, रोख रक्कम चोरी झालेली आहे, ती कधी चोरी झाली आणि अं, किती रुपयाची चोरी झाली, काय काय सांगा?
बाळू दादा जेडगे, अं, बोरीबेल गाडेवाडी आणि पावणे दोन लाख रुपये रोख रक्कम होती आणि सतरा तोळ्याच्या आसपास दागिने होते.
हा. चोरीला झालं, चोरी गेले.
हा हा.
बरं, मला सांगा ती कधी किती तारखेला चोरी झाली तुमची?
संक्रांत झाल्यावर दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला.
पंधरा तारखेला चोरी झाली.
हा,
तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
दिले की.
बरं, काय सांगण्यात आलं पोलिसांकडून तुम्हाला? काय
तपास चालू आहे म्हणून सांगितलं.
तपास चालू. आज काय त्यांच्या हाती लागलंय काय, असं काय सांगितलं का तुम्हाला नेमकं?
सी सी टी व्ही कॅमेऱ्यात ते फक्त त्यांना गाडीवर असणारे पाच जण दिसते, दोन गाडीवर.
दिसते ते. बरं बरं मावशी, तुम्ही सांगा आम्हाला की साधारणतः किती सोनं सोनं तुमचं चोरीला गेलं आणि कधी गेलं आणि काय सांगता तुम्ही सांगा.
साडे मी बारा वाजता आली.
मोठ्याने बोल.
बारा वाजता आल्यावर सारे कागदपत्र वसरीला पडलेली होती. मग ती मी बघितली कशी पडली म्हणून घराकडे गेली तर ती सारं घरात सारं इस काढलेलं होतं. मग मी सारं आरडत वरडत ह्या पोराकडे गेली. म्हणलं घरात काय झालंय बघ म्हणलं, इथं कपाट तोडलंय, काय झालंय. आम्ही दोघं आलो, दोन्ही घरात बघितलं, दोन्ही घरात तसंच होतं. मग आम्ही दोघं आरडत वरडत मग शेजारची पाजारची गोळा झाली.
चोरी करताना तुम्हाला कोण दिसलं का?
नाही दिसलं कोण, चोरी करून दार लावून गेली होती.
बरं, का किती चोरटी होती, काय असं काय माग लागला का नाही का? किती सोनं तुमचं चोरीला गेलं, कि
सोनं सगळं माझं नेलं, सगळं अक्क नेलं, सारं काय ठेवलं नाही.
काय काय होतं त्याच्यात नेमकं?
गंटेल, बोरमाळ, मोहनमाळ, अंगठ्या, चैनी होत्या,
चांदीचं डाग होतं.
हा, तुम्ही बोला या पुढं.
फुलं गळ्यातलं.
हा हा, बंद केला मी कॅमेरा.
दोन्ही घरांना कुलप होती.
हा
हे अलीकडच्या घराचं कुलूप तोडलं, पलीकडच्या घराचा कोयंडा तोडला, दोन्हीकडची कपाट तोडून टाकली आणि सगळा ऐवज घेऊन गेली.
हा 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 किती सोनं होतं तुम्ही कशा कधी केलं होतं सोनं ते तुम्हाला आणि किती होतं?
दागिनं दाग दागिना आम्ही आता अक्षय तृतीयाला एक मोठा गंठल पाच तोळ्याचा केलता आणि दसऱ्या दिवशी एक तीन तोळ्याचा शयाहार केलता आणि असं तोळ्या तोळ्याचं बरंच डाग होतं.
हा.
पानपोत, मणी, ठुशी, पार बिचव्या.
मग हे तुम्ही लॉकर मध्ये ठेवलं नव्हतं का? तुम्ही घरी ठेवलं होतं एवढं मोठं सोनं?
लोकर सणामुळे आणलं होतं, संक्रांतीमुळे आणलं होतं आणि एक पंधरा मिनिटातच ठेवायला जायचं होतं.
सणामध्ये. हा हा
ती दारं देऊन येणार होतं आणि ठेवायला जायचं होतं खडकीला बँकेत.
हा म्हणजे म्हातारा माणूस किंवा तो- कोणी लहान मुलं कुणीच नव्हते का घरी त्यावेळेस?
तेवढ्यातच हे झालं. कोणी नव्हती घरी.
कुणीच नव्हतं, कुणी नसतानाच एवढं.
आमचा मालक होतं पण जाऊन येऊन दारी धरत धरत घरीच होतं.
हा
कारली तोडत होतं, कारली तोडायचं, जायचं, दारं देऊन यायचं.
हा
तेवढ्या वेळात
बरं, दादा, तुम्हाला एल सी बी ते तुमच्या घरी येऊन गेले, एल सी बीचे अधिकारी येऊन गेले, पोलीस स्टेशनचे अधिकारी येऊन गेले, डीवायएसपी येऊन गेले तिथं, काय सांगितलं तुम्हाला त्यांनी नेमकं?
सांगितलंय तपास चालू आहे, त्यांनी त्यांचं केलं इथं येऊन ठशांचं ह्याचं सगळं, आणि काल बी आलती, सांगितलंय त्यांनी तपास चालू आहे.
बर, सरपंच आपण
एवढं पॅक कपाट पडलंय.
अं, काय सांगाल, किती चोरी झा- कशी अं, किती अं, ला- अं, ऐवज चोरीला गेलाय, सोनं किती होतं, रोख रक्कम किती होती, काय सांगाल?
खरं पाहता हा सगळा शेतकरी परिसर असणारा एरिया आहे. शेतकऱ्यांनी दिवसा शेतीत काम नाही करायचं तर कधी करायचं? दिवसा बारा वाजता इतक्या मोठ्या चोऱ्या होत असतील. या चोरीमुळं संपूर्ण परिसर भयभीत झालेला आहे. शेतीमध्ये कांदा लागवण्याची सीझन चालू आहे, ऊस तोडणीचं सीझन चालू आहे आणि असे बारा वाजता जर शेतकरी रानात गेला तर इतक्या मोठ्या चोऱ्या होत असेल तर संपूर्ण परिसर भयभीत झाला आहे. या शेतकरी कुटुंब असून धनगर समाजाचं कुटुंब आहे. आयुष्यभर मेंढपाळ व्यवसाय करून यांनी आयुष्याची पुंजी दिवसा ढवळ्या चोरून नेली आणि इतका या कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. परंतु याचा लवकरात लवकर तपास व्हावा म्हणून पोलीस यंत्रणेशी सगळा संपर्क केला. पोलिसांनी फार मोठं सहकार्य केलं आहे, परंतु तपासाबरोबर याच्यातून काहीतरी निष्पन्न होणं फार अपेक्षित आहे. कारण या कुटुंबाची आयुष्याची पुंजी चोरीला गेलेली आहे आणि आयुष्यभर बांध ना बांध पिंजून यांनी धनगर व्यवसाय आपला मेंढपाळ व्यवसाय करून साचवलेलं आयुष्याची रोजीरोटी त्यांची चोरीला गेली. ती सापडणं फार अपेक्षित आहे. कारण दिवसा जर चोऱ्या झाल्या तर गावामध्ये शेती कधी करायची आणि घरं कधी सांभाळायची हा मोठा फार प्रश्न आहे. म्हणून कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं पोलीस प्रशासनानं या मोठ्या गुन्ह्याचा तपास लावणं अत्यंत गरजेचं आहे. आणि परिसरामध्ये आता रातची गस्त घालावी का दिवसा गस्तची मागणी करावी हा आमच्या पुढे पडलेला प्रश्न आहे.
तुम्हाला काही संशय आहे का गावातलं कोण सामील असेल त्यांना?
गावामध्ये अशा घटना कधी घडलेल्या नाहीत, त्यामुळे आम्ही संशयाचं नाही. परंतु दिवसा ढवळ्या चार पाच तरुण येतात, घरा घराची कुलपं तोडतात, कपाटं तोडतात आणि शेतकऱ्याने आयुष्यभर साचवलेलं पोटाला चिमटा घेऊन साचवलेलं हे असतं आणि ते जर जात असेल तर कसं आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी संशय कोणावर घ्यावा? आमचा सर्व गावच शे शेतीवर उपजीविका भागवणार आहे आणि दिवसा बाराचा तसं पण ते शेतीतलं काम करण्याचंच टायमिंग आहे.
तर अं, तुम्ही पोलीस स्टेशनचे काय संपर्क केलाय का? तुम्हाला काय सांगण्यात आलंय का? तपासाचा कवच, अं, तपास प्रक्रिया नेमकी कुठवर आली असं काय कळालंय का?
आम्ही पी I साहेब पवार साहेबांशी आणि एल सी बीच्या लोकांशी मी स्वतः संपर्क केला. त्यांचे आम्ही दोन तीन तास बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला सी सी टी व्हीमध्ये बरेचसे त्यांचे पुरावे सापडले आहेत. त्यांनी याच ठिकाणी आता त्या दिवशी जवळ चार पाच ठिकाणी तपास केलेत आणि बऱ्याच ठिकाणी त्यांचे C C T V footage आम्हाला मिळालेत. त्यांच्या ब- हातांच्या बोटांचे ठसे पण मिळालेत. तर आमचा तपास योग्य दिशेने चालू असून लवकरात लवकर आरोपी सापडतील. परंतु आपण आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी पोलीस प्रशासनाला विनंती करेल की साहेब, गरीब कुटुंबाला न्याय द्या. तुम्ही दिवस रात्र एक करा आणि योग्य वेळी सर्व आरोपी तपासून ते आरोपी सापडण्यापेक्षा गेलेला सर्व ऐवज परत रिकवर होणे फार गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या माध्यमातून मी त्या पोलीस प्रशासनाला विनंती करेल.
आणि या भागात आता अ, ह्यांची चोरी झाली का अनेक ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला?
काळेवाडीला एका ठिकाणी चोरी झाली आम्हाला ऐकलं आहे. रावणगाव या ठिकाणी झाली, शेटफळ या ठिकाणी झाली आणि उंडोळी या ठिकाणी याच चोरट्यांनी चोरी केल्याचं आम्हाला पोलिसांच्या मार्फतच सांगण्यात आलेलं आहे. तर हे सर्व दिवसात चोरी झालेल्या आहेत.
तुमच्या गावामध्ये सीसी कॅमेरा वगैरे काय नाही का ग्रामपंचायतीच्या माध्यमातून?
ग्रामपंचायत सी सी टी व्ही आहेत, माझ्या स्वतःच्या घरी सी सी टी व्ही आहेत, त्या सी सी टी व्हीमध्ये डिटेक्ट झालेले आहेत. परंतु आता पोलीस प्रशासन कोणत्या अँगलने तपास करते हा फार महत्त्वाचा भाग आहे.
काय वाटतं तुम्हाला, पोलीस प्रशासनावर तुमचा विश्वास आहे का? होईल का यांचा डिटेक्ट होईल का माल?
पोलीस प्रशासनाने दोन दिवस आम्हाला चांगलं सहकार्य केले. पर एल सी बीचे टीम दोन तीन वेळा येऊन गेलेत. आम्ही तालुक्याच्या आमदारांशी संपर्क साधला, त्यांनीही मी स्वतः आमदार साहेबांशी बोललो तर आमदार साहेबांनी पी आयशी बोलून संपूर्ण घटनेची माहिती घेतली आणि लवकरात लवकर या घटनेचा छडा लावण्याचे आदेश आमच्या समोर दिलेत.
काय सांगितलं आमदार साहेबांनी तुम्हाला?
आम्हाला आमदारांकडून पण फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि पोलीस प्रशासनासुद्धा फार मोठ्या अपेक्षा आहेत. कारण गरीब कुटुंबाची ज्यावेळेस चोरी होती त्यावेळेस त्याचे यातना फार मोठ्या असतात आणि आयुष्यभराची पुंजी परत जमा करणं सोपं नाही.
आमच्या आजी कालपासून जेवण आहे.
त्याच्यामुळं मी आपल्याच माध्यमातून परत एकदा पोलीस प्रशासनाला विनंती करेल, कसल्याही परिस्थितीत या घटनेचा छडा लावून अशा घटना शेतकरी कुटुंबावर परत होऊ नयेत याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.
तुम्ही सरपंच होता, तुम्ही सध्या तुम्ही सत्तेत आहात, आमदारांचे ज- जवळचे कार्यकर्ते आहात. जर समजा या समाजाला या- या कुटुंबाला जर समजा नाही समजा न्याय मिळाला नाही, त्यांचं सोनं डिटेक्ट, पैसा डिटेक्ट झाला नाही मिळालं, तर तुमची भूमिका काय असणार?
नाही, आम्ही कालच बऱ्याच गावातील सर्व पक्षीय सर्व शेतकऱ्यांशी आम्ही चर्चा केली. जर दोन चार दिवसामध्ये याचा छडा नाही लागला तर आम्ही संपूर्ण गावकरी, दोन तीन गावाचे कार्यकर्ते गावकरी आम्ही तहसील कार्यालय किंवा पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढणार किंवा त्या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत.
ठीक आहे, बस. पोलीस पोलीस पाटील साहेब, तुम्हाला अं, पोलीस स्टेशनवरून काय माहिती मिळाली का किंवा अं, तुम्ही या प- कुटुंबासाठी अं, काय मदत केली किंवा तुम्ही काय का वरिष्ठांशी संपर्क साधलाय का या चोरीच्या संदर्भात?
ज्या टायमाला आणि घटनेचा फोन आला मला पहिला, मी मी लगेच आलो, एक पाच मिनिटात इथं इथं ग- त्यांच्या घरी आलतो आणि पोलीस अ, प्रशासनात त्यांनी सांगितलं की दोन टीमा आम्ही अ, तिकडं करमाळा एक आणि गेवराला एक पाठवलेलं आहे.
तुम्हाला वाटतंय का काय आता न्या- पोलीस प्रशासनाचा म्हणजे तपास योग्य दिशेने चालू आहे?
हा, योग्य दिशेने चाललाय, न्याय मिळाला, शंभर टक्के न्याय मिळाला.
चालू आहे. न्याय मिळेल या कुटुंबाला?